मित्रांनो, संस्कृती म्हणजे नेमकं काय? तर संस्कृती म्हणजे समाजात राहणाऱ्या लोकांच्या जीवनमानांची, चालीरीतींची, परंपरांची, श्रद्धा, मूल्ये, भाषा, साहित्य, आचार, विचार आणि सामाजिक संरचनेची एकत्रित अभिव्यक्ती. माझ्या मते तर भारत देश ही केवळ एक भौगोलिक संकल्पना मुळीच नाही, ती आहे एक सांस्कृतिक संकल्पना, एक सांस्कृतिक विचार. जेव्हा रसगुल्ला आमचा की तुमचा याच्यावरून सांस्कृतिक वाद पश्चिम बंगाल आणि ओडिशा या राज्यांमध्ये उभा राहतो, जेव्हा देशातील विविध प्रदेशातील नागरिक आपली संस्कृती कशी श्रेष्ठ हे सिद्ध करण्यासाठी भांडताना दिसतात, तेव्हा मला वाटतं की आजही भारतीय नागरिकांमध्ये आपल्या संस्कृतीबद्दल जाण आहे, जाणीव आहे आणि त्यांचा त्यांना अभिमान देखील आहे. रसगुल्ल्याच्या गोडीप्रमाणेच भारतीय संस्कृती ही चिरंतर अशीच टिकून राहील असा माझा ठाम विश्वास आहे. खर तर भारतीय संस्कृती ही प्राचीन काळापासून सनातन आहे, अर्थातच ती शाश्वत आहे. अनेक जाती, धर्म, पंथ, परंपरा असून देखील विविधतेमध्ये एकता आपल्या भारत देशाने जपलेली आहे आणि हेच माझ्या मते भारतीय संस्कृतीचं सर्वात मोठं यश आहे. खर तर समाजाचं प्रतिबिंब म्हणजे संस्कृती. जो समाज जितका जुना, पुरातन आणि प्राचीन, त्याच्या संस्कृतीची श्रीमंती तितकीच अधिक असं मला वाटतं. ज्या समाजाने आपली भाषा जपली त्याच समाजाने त्यांची संस्कृती राखली हे देखील तितकंच खरं. परंतु आज देशातील विविध प्रदेशांमधील विविध बोलीभाषा नष्ट होताना दिसून येतात आणि मग उभा राहतो तो त्या प्रदेशातील संस्कृतीच्या अस्तित्वाचा प्रश्न. खर तर समाजाच्या भावना ह्या संस्कृतीशी जोडलेल्या असतात आणि त्याच भावनांना वाचा फोडण्याचं काम ही भाषा करते. आणि एखादी भाषा जेव्हा नष्ट होते तेव्हा तो समाज देखील सांस्कृतिकदृष्ट्या मुका होतो आणि ही दुर्गती माझ्या माय मराठीची होऊ नये. धन्यवाद.